गाईज गाईज यो बघा एवढा लावला मी, यो बघा दिसतं ना, यो बघा यो मीच लावतो असं. हे बघा परत पडला, परत लावला तुम्हाला दाखवायला. हे बघा असं लावायचा का, हे बघा असं लावायचा, दिसतंय ना, दिसायलाच पाहिजे आणि हसताय ना हसायलाच पाहिजे.
नवीन
हे बघा गाईज राघवनी करामत करून घेतले. हे बघा दिसते का तुम्हाला कसा रक्त आला बघा. काय लागला काय लागला, रडतोय नको रडू मला.
काच भरली काच, जा घरी, जा घरी, जा.
आणि काय कुठे आहे पण
जा डॉक्टरांकडे पट्टी मारून घे, जा जा.
आज काच भरी टाय घरी येऊन झोपलं पाहिजे, लावा माझी तर बाकी आहे. हे बघा
लाइक कर देना, सब्सक्राइब कर देना, दोस्तों को, पांच दोस्तों को भेज देना.
अरे जेवण झालं का? झालं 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 का?
जेवण झालं का?
हो हो कर ना.
जेवण झालं?
हे राघव बघा जेवताना बघा गाई स्टॉप आहे मुली जेवताना डायरेक्ट काय बोलायचं, गाई स्टॉप आहे मुली जेवताना डायरेक्ट.
जेवण झालं का? जेवण झालं? जेवण झालं का?
एकला काय म्हणजे समजून जा तुम्ही, समजने वाले को समझ गया. आज आपला फुल डे शेतावरती असणार डायरेक्ट. आजची मॉर्निंग आपली शेतावरच आहे. शेतावरती आमचे ट्रॅक्टर आलाय बघा, तुमच्या मागं बघू शकता दोन दोन ट्रॅक्टर आणले डायरेक्ट, लहान नाही करायचा. मस्तपैकी आपण शेत लावायचं आपल्याला, तुम्हाला दाखवतोय बघा मस्तपैकी. आता हे मोठं वगैरे सगळं पांगवायचं असं इकडं अख्ख्या शेतामध्ये बसवायचं आणि मग लावायला सुरुवात. बघा असं असं झाडा बिडामधनं जायला लागतंय बांधावर ना. शेतावरती असला का डेंजर काम असतो. या बघा ट्रॅक्टर निघलं बाहेर आपलं, झाला सगळं उकलून. हे बघा दिसतात ना काहीच टेन्शन घेऊ नका, सगळं दाखवण्याचा आज प्रयत्न आहे फुल. मला पण बघा, या बघा आहे, मी पण आहे. असं इथनं पाणी सोडलंय बघा. ट्रॅक्टर लाल निल्याची बैलजोडी. बघा कसा चिक्कल आहे, डिस्क्या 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 असं आता मूठ पॅकायचं, डिस्क्या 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 सगळीकडं.
काहीच आता मूठ पसरवायचं. हे बघा कसं पसरवायचं मी तुम्हाला सांगतोच. हे असं मूठ आहे बघा, इथं असं असं घ्यायचं आणि असं फेकायचं, गेला. ओके ओके, आता सगळं असं फेकायचं आहे तर बघा. Okay okay okay, this is okay and this is चा. देखा असं असं फेकायचं हो का. ओके हा, समजला ना? तर या शेतावरती लावायला असं मूठ पसरवा आणि मग मूठ पसरून झालं का मग लावायला सुरुवात. ओके, सांगायला गेलं तो या म्हणून शेतावर लावायला तर येतो ते, तोपर्यंत आपण मूठ पसरून घेऊ. ते जरा गेलं त्यांचा हे वेगळा एक असतो डिश असते त्यांची. सकाळी आपण चहा पितो पण ती चहा नाही पित, त्यांचा वेगळा काहीतरी असतो. वेगळा काय म्हणजे समजून जा तुम्ही, समजने वाले को समज गया.
A few moments later.
सुबह ग्यारह बजे,
आता ह्यो झाला लावून, थोडासा जेला की जेवायला होऊन जाईल. मग इथं मग तो काहीच बघा आपण शेत लावून झाला आपला. ओके मध्ये लावून झालाय बघा, कसा लावला एकदम प्रॉपर मध्ये बघा. बघा काहीच काहीच बघा झाला आता सगळा लावून घ्या. बघा ह्यो पण झाला, ते तो तो नंतर तो आहे बघा, तुम्ही बघत राहा. ओके काहीच बघा कसा लावलाय बघा, एवढी माणसं आहे बघा. ह्यो झाला, ह्यो झाला, तो झाला, तो नाही झाला अजून, तो होईल नंतर. तिकडचं दोन झालं. व्ह्यू बघा, व्ह्यू बघा कसला खतरनाक व्ह्यू आहे. वाजलाय एवढा लावून झालाय आता बघा तुम्ही. यो यो बाकी यो नाही झाला, यो पण लावू. हे बघा तो पण आता या होईल नाही.
दोपहर सवा एक बजे।
यो बघा रंजन, यो जो राघव, जो राघवचा खास मित्र आहे बघा, लावलं बोललो डायरेक्ट चिखलात लोलतो येईल तो. आणि राघवची आजी पण आलेली आता शेतावरती बघा, कमरा वाटवून बघते माणसं काम करा रे पटापटा लावा ना घरी जा.
तुझी आजी वेगळी आहे का? आणि मी काला लाव.
चला काहीच जास्त वेळ नाही झाला तर मी पण थोडासा लावून घेतो असा असा पटापटा पटापटा लगे मग ओके. मग जाऊ आपण मस्त की फिरायला कुठेतरी.
गाई जो बघा टँगे टँगे मधला डायरेक्ट ऑस्ट्रेलियाशी बोलवले आम्ही लावाला. दाखव रे टँगे टँगे करून दाखव.
नाही दाखवायचं आम्हाला.
यो रागो बघा, यो मी बघा, यो माझा मूठ.
यो बघा, यो बघा माझं
आता यो मूठ सगळा डायरेक्ट गायब करून टाकणार आहे मी. म्हणजे गायब म्हणजे लावून असं आहे बघा. यो मी लावला का इथला?
तिकडे पाच.
ही बघा राघोची आई.
हो दाखव.
नवीन प्राणी
有人，
हो, मी पण आहे, मी पण आहे. हे अरे दाखव दा, अरे पडला. अरे भारी भारी, अरे गेलं बरं एकदा.
झोपली मी.
एक डान्स, एक डान्स,
कोण बघा झोप.
एक डान्स, एक डान्स.
काय तुमचं काय झालं? बघा झोपलाय, लय खतरनाक लावतो बघा.
<laughs> No, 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 no.
हा आधी सांगतो ना.
काय बघा डोक्याला डायरेक्ट मोठा आलाय डोक्यावर. अरे कोणत्या कोणत्या कुठं आला तू?
有人。
गावावर आहे, गावावर. लाईक कर देना, सबस्क्राइब कर देना, दोस्तों को पांच दोस्तों को भेज देना.
काहीच काही जो बघा एवढा लावला मी, यो बघा दिसतं ना, यो बघा यो मीच लावतो असं. हे बघा परत पडला, परत लावला तुम्हाला दाखवायला. हे बघा असं लावता का, हे बघा असं लावता, दिसतंय ना, दिसायलाच पाहिजे आणि हसताय ना, हसायलाच पाहिजे. हे बघा लय मोठा भांडण झालेलं आहे. हे बघा राघव काहीतरी राघवला तर मोठं नाही तिकडे, इथली मोठं आहेत ना, इथली मोठं आहेत ना, इथं न्यायची त्या शेतात, इथंच नाही बाई. काय वाला जा नाही जा. हे बघा
बांधलेले ते नाना
मॅनेजर एम्प्लॉईला सांगतात तर जायत नाही.
इथे कोपऱ्यात आहे बघ,
आता घमेलच नाही इथं.
जमेल तिकडेच आहे.
हा मग तिथे काय करू?
काहीच कसं काम आहे बघा, मेहनतीचं काम आहे सगळा. कष्ट कष्ट बोलतो कष्ट आहे बघा.
वा वा किती घाम आहे ना.
आणि राघव चांगलं इथून इथं इथून इथं मूठ न्यायचं, हे इथं नाही बसलाय बघा. आहे आता बोलतो का भूक लागले मला, इथं माणसं लावतात ना, बोलतो का मला भूक लागले. त्यांची आजी म्हणते, ही बघा त्यांची आजी,
घरी जावं लागणार.
त्यांची आजी म्हणते घरी जावं लागं, माणसाला राहू दे उपाशी. यो या पंजावाला माणूस यो सगळा गवत बिवत काढतो इथं, काय काय करतो काय समजत नाही, सगळा काम ऐकतो. काय पण सांगा तुम्ही, काय पण काय पण सांगा. त्याचा शाळेत पेपर होता तरी बोलतो राघवचं शेत लावायचं आहे म्हणून मी जाऊ दे सुट्टी होतो, सरांना काहीतरी सांगेल आजारी होतो ताप आला काय रे ना.
नाही सांगणार.
ना आता हे बघा पाऊस ना आला काय नाही ना, छत्री उघडले कसं आहे. उसद मरिवलेला कसं आहे पाडा रे कोणीतरी, पाडा कोणीतरी. हे बघा
नानीच्याकडे सेम, नानीकडे कॅमेरा, नानीकडे करा.
पाऊस आला लय जोरात आहे बघा. इथं झाडाखाली थांबलो आता थोडासा, बोललो भिजणार नाही. लय जोरात पाऊस आलाय बघा ना. हे तुम्हाला समजत असेल याच्यावर ना, लय जोरात पाऊस आलाय. काय करणार, झाडाचा आधार घेतले, झाडाखाली थांबलो आता. मस्तपैकी भिजत नाही तरी भिजते थोडा थोड्या, टेम टेम पाणी पडते. बघा हे बघा हे बघा असा झाड आहे, आंब्याच्या झाडाखाली थांबले. पाऊस आला लय जोरात, लय जोरात, डायरेक्ट भिजल भाई, साईडला डायरेक्ट भिजल. फुल जोराचा पाऊस आलाय बघा. आणि इथं ही मस्तपैकी जेवायला बसल्यात, त्यांना पाऊस का आता जेवण पण देत वाटते बघा. गालन झाली भाई, गालन झाली. छत्री बित्री घेऊन जेवायला बसल्या नाही बघा. लय रागो, लय जोराचा पाऊस आला, लय जोराचा पाऊस. हे बघा. अरे जेवण झालं का? झालं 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 का?
जेवण झालं का?
हो हो कर ना.
जेवण झालं?
हे रागो बघा, जेवण बघा भाई, काय स्टॉप आहे कोंबडी जेवण डायरेक्ट.
जेवण झालं का? जेवण झालं?
काय बोलायचं, काय स्टॉप आहे कोंबडी जेवण डायरेक्ट बघा.
जेवण झालं का?
पाऊस आला रे, पाला पाला. पावसाने जेवण पण नाही दिली माणसांना, काय बोलायचा. आर्टिफिशियल आर्टिफिशियल रेनकोट भाई, आर्टिफिशियल रेनकोट नाही, पिशवीचा रेनकोट आहे बघा. असा बघा शेतवाले असा घालायला लागतो बघा तुम्ही बघा. प्रॉपर रेनकोट नाही भेटत मला, असं भेटेल. आता घेतले सगळी माणसं बिला लावायला, वाटतंच ह्यो करून टाकतील. हो दिसतं ना काहीच. अयो असा मी भिजतोय बघा. काय बोलायचं, एवढं भिजल नाही मग राहील का? ही बघा गाईज, रागवडी करामत करून घेतले. हे बघा दिसते का तुम्हाला कसा रक्त आला बघा. काय लागला काय लागला हे बघा, कसा रक्त ते बघा ना. अभी फिलिंग देख सकते हो.
हा अरे
रडतोय नको रडू मला.
काच भरली काच. जा घरी जा, घरी जा.
काच इथं कुठे आहे पण
जा डॉक्टरांकडे पट्टी मारून घे जा. जा.
आता काय सुट्टी मज्जा, लावा बिवाला काय नको. अ, काय आठवण काढला, कोणी नाव काढलं होता?
काच भरले बा.
काय ते बघा काही काच वरी टायगर येऊन झोपलं भाई. लावा बिवाची तर बाकी आहे. हे बघा हे बघा लावा बिवाचा तसाच ठेवलाय आणि ते येऊन झोपलाय, फोन बघतोय. जा माणसं थांबले तिथं लावाची, तुझी वाट बघत. मी स्वतः कोमल भात लावायची, कोमल काय दे. वा मस्त काम आहे, मस्त काम. सगळी शेतं लावून झाली, आता मोकला मस्त पैकी बघा.
हे पण आता झाला. तुम्ही काय टेन्शन घेऊ नका बाई, मस्तपैकी शेतबीत लावून झाला आता आमचा. हे बघा, दिसत असेल तुम्हाला, हे झाला, हे झाला. आता ते थोडासा राहिला तर कोपऱ्यात ती करून टाकतील माणसा, टेन्शन घ्यायचं ना बाई. मस्त बाकी सगळं शेतं लावून झाली आमची. आता कसं एकदम प्रॉपर मध्ये शेतकरी बाई, शेतकरी बोलतो ना बाई, रास मेहनत केली बाई, पण तावा शेतं लावून झाली आमची. बघा ती तिकडं तिकडं अशी बघा सगळी अशी इकडं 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 तिकडं तिकडं इकडं अशी झाडं बिडं बघा, एकदम ब्रँड असा. तर मंडळी आता लईच जोराचा पाऊस आलाय, मी तर पडल कुठं स- म्हणून ठेवून देतो आता ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मस्तपैकी तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अशाच प्रकारे आपण इथं ब्लॉग आपला एंड करतायत. तर चला मंडळी, बाय बाय, भेटूया नंतर अशा भन्नाट अशा एकदम खूप भारी अशा ब्लॉगमध्ये.